पुलवामाची घटना झाली त्यावेळी संपूर्ण देश रस्त्यावर उतरला होता. अनेक जवान आपले मारले गेले होते. या घटना झाल्यानंतर खरोखर अतीव दुःख प्रत्येकाला होतं, परंतु नेहमी या घटना झाल्या की आपण मोर्चे काढायचे, निषेध नोंदवायचा आणि पुन्हा शांत बसायचं. आणि पुन्हा कालांतराने काही वर्ष गेली की पुन्हा एकदा अशाच काहीतरी दहशतवाद्यांच्या कारवाया व्हायच्या. अनेकदा या दहशतवादाच्या कारवायाच्या विरोधात आपण या देशातील नागरिकांनी सरकार उलटवण्याचं काम, सरकार बदलवण्याचं काम आपण केलं, परंतु अनेक सरकार आली, सरकार गेली, परंतु या दहशतवाद्यांच्या कारवाया थांबताना आपल्याला दिसत नाही. आज ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये हल्ला झाला, पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि ज्या ठिकाणी धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या, हे घटना झाल्यानंतर त्या दहशतवाद्याला धर्म नसतो एवढं खरं आहे, पण त्यांना खरोखर धर्म असतो, ते धर्मांध असतात. दहशतवाद्याला माणुसकी नसते. परंतु हे होत असताना एकीकडे देशामध्ये जर कोणी म्हणत असेल की कुणाचा धर्म विचारून त्याच्या दुकानातून सामान खरेदी करू नका, तर त्या लोकांमध्ये आणि त्या दहशतवाद्यांमध्ये कुठलाही फरक नाही. ही घटना होत असताना मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपल्याला एका धर्मांध शक्तीच्या पाकिस्तानच्या विरोधात लढायचं आहे. हे करत असताना जर या घटनेचं कोणी बाऊ करून, कोणी राजकारण करून, कोणी गृहयुद्ध पेटवण्याचं जर काम कोणी करत असेल तर त्याचा सुद्धा निषेध आपण या ठिकाणी केला पाहिजे.